नमस्कार, आज आपण उपवासाचा बटाटा साबुदाणा पापड बनवूया. हा पापड अतिशय खुसखुशीत कुरकुरीत बनतो व तोंडात टाकताच लगेच विरघळतो. हा पापड खायलाही खूपच चविष्ट लागतो व बनवायलाही अगदी सोपा आहे. बारीक सारीक टिप्ससहित हा व्हिडिओ मी बनविला आहे, त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहून चॅनलला सबस्क्राईब करा. साबुदाणा बटाटा पापड बनविण्यासाठी 1 किलो बटाटे हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. कुकरमध्ये हे बटाटे ठेवून अगदी जास्त नाही बरं का, बटाटे बुडतील एवढ्याच पाण्यात बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. आता कुकरचे झाकण बंद करून कुकर हा गॅसवर ठेवायचा आहे. कुकरची शिट्टी होत आहे तोपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूयात. बटाट्याचे मोजमाप तर करून झाले आहे. आता साबुदाणाही मोजूनच घ्यायचा आहे. इथे 1 किलो बटाट्यासाठी वजनी 250 ग्रॅम कपने साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. बरोबर 1.5 कप हा साबुदाणा घेतला आहे. मंडळी, साबुदाणा घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्यावा, म्हणजे पापड अगदी मऊ खुसखुशीत न फाटणारेच बनतात. हे पापड बनविताना एवढेच साबुदाणाचे परफेक्ट प्रमाण हे आहे. चला लगेचच साबुदाणा कढईमध्ये कसा भाजायचा ते दाखवते. गॅसची आच ही मंद ठेवायची आहे आणि असं सतत साबुदाणा हलवत तो कढईत भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा अगदी सर्व बाजूंनी छान फुलेस तोपर्यंत भाजायचा आहे. मंडळी, इथे साबुदाणा अगदी छान फुलेस तोपर्यंत भाजणे गरजेचे आहे, कारण पुढे याचेच पापड आपण बनवणार आहोत. साबुदाणा व्यवस्थित भाजला नाही तर पापड कडक होण्याची शक्यता असते. तो असा सतत हलवत राहायचा आहे, त्यामुळेच साबुदाणाचा रंग बदलणार नाही आणि त्यामुळे पापड दिसायलाही खूप छान दिसतील. हा साबुदाणा दाताखाली धरल्यावर तो अगदी भुसभुशीत जाणवत असेल तर तो परफेक्ट भाजला आहे असे समजावे. हे पहा, अगदी तुमच्याशी बोलता बोलताच 7 ते 8 मिनिटातच साबुदाणा अगदी छान टपोरा भाजून घेतला आहे. साबुदाणा असा फुलला की पटकन गॅस बंद करून टाकायचा आहे आणि अशा प्लेटवर किंवा साधा कॉटनचा रुमाल घेऊन त्यावर साबुदाणा पसरून घ्या. आता हा संपूर्णपणे थंड करून घेऊयात.
इथे कुकरच्या मी 6 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. हा बटाटा अगदी आतपर्यंत मऊ होईस तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. बटाटा जरा जरी कच्चा राहिला तरीही पापड कडक होऊन हवे तसे ते फुलत नाहीत किंवा साबुदाणासोबत त्याची बाइंडिंग योग्य येत नाही, त्यामुळे बटाटा अजिबात कच्चा ठेवू नका. हे शिजवलेले बटाटे आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता पापड असे प्लेन न ठेवता त्यात तुम्ही आवडीनुसार मसाले देखील वापरू शकता. इथे मी घेतलेल्या प्रमाणात 8 ते 10 पोपटी रंगाच्या मिरच्या वापरल्या आहेत. ह्या कमी तिखट असतात ना, त्यामुळेच मिरच्यांची क्वांटिटी आवडीनुसार कमी जास्तही ठेवू शकतात. आणि आता मिक्सरमध्ये मिरच्यांची ओबडधोबड पेस्ट करून घ्यायची आहे. आणि हो बरं का, इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे ही मिरच्यांची पेस्ट वापरायची तेव्हाच ताजीच बनवून घ्यायची, जास्त वेळ राहिली तर ती काळी पडते. चला, बटाट्यांची साल काढून झाली आहे. आपण जी नेहमी पुरण गाळायची चाळण असते ना, ह्याच चाळणीवर बटाटे असे खिसून घ्यायचे आहेत. बटाटे खिसताना अशी वाटी ग्लास घ्यायची आहे, म्हणजे बटाट्याचा खीस पटापट गाळला जातो. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे बटाटे गरम असतानाच खिसायचे आहेत, त्यामुळेच ते पटकन खिसले जातात. आता बरेच जण म्हणतील की बटाटे इथे चेंगरून घेतले असते तरीही चालले असते की, पण तसे नाही. आपण पापड बनवतोय, बटाटे खिसूनच घ्यायचे आहेत. कुस्करलेल्या बटाट्यात एखादा जरी चंक्स शिल्लक राहिला तरीही तो पापड फाटून बाद होण्याची शक्यता असते. हे पहा, बटाटा किसल्यावर अगदी कापसासारखा मऊसूत झालेला आहे. आता उरलेले बटाटे देखील अशाच पद्धतीने किसून घेते. अवघ्या 5 ते 6 मिनिटातच सर्व बटाटे मी इथे किसून घेतले आहेत. यात मी बटाट्याची एकही गुठळी शिल्लक ठेवली नाही बरं का. अगदी स्मूथ असा बटाट्याचा लगदा मी इथे बनवून घेतलेला आहे. बटाटे हे गरम असतानाच हा किसला की नाही, त्यामुळे हा अजूनही गरमच आहे. चला मंडळी, आता पुढच्या कृतीकडे वळूयात. बटाट्याचा हा लगदा अजूनही गरमच राहिला आहे. आता या गरम पिठामध्ये साबुदाण्याचे बारीक पीठ असे मिसळून घ्यायचे आहे. यात चवीनुसार चमचाभर मीठ घालायचे आहे आणि यात आपण मिक्सरमध्ये वाटलेला हिरव्या मिरचीचा ठेचाही घालूयात. इथे बरेच जण हिरव्या मिरच्याऐवजी लाल मिरची पावडरही वापरतात, पण तसे केल्याने पापड हे लालसर दिसतात, त्यामुळे मी इथे हिरव्या मिरच्याच वापरल्या आहेत.
आणि हो, ह्या गरम बटाटा लगद्यामध्ये साबुदाण्याचे पीठ मिसळल्याने काय होते की साबुदाणा हा कडक असतो, ह्या बटाट्याच्या गरम वाफेमुळे तो मऊसर होतो, त्यामुळे साबुदाणा पटकन ओलसर होतो. सुरुवातीला पाण्याचा एकही थेंब न वापरता हे पीठ लगद्यात मिसळून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अगदी पीठ हाताला घट्टसर वाटत असेल तरच अगदी पाण्याच्या हातानेच म्हणजे पोहे खाण्याच्या छोट्या चमच्याने 1 ते 2 चमचेच पाणी वापरून हे पीठ ओलसर करून घ्यायचे आहे. आणि जर या पिठामध्ये पाणी जरा जरी जास्त वापरले तर पीठ अगदी पातळसर होऊन पापड हे मध्येच फाटतात. हे पहा, असे हाताच्या मुठीने दाबत दाबत पीठ चांगले 7 ते 8 मिनिटे मळून घ्यायचे आहे. त्यानंतर हे पीठ 1 तास झाकून ठेवून भिजत ठेवायचे आहे. हे पहा, पिठाचा गोळा हातात घेतल्यावर ह्याला क्रॅक्स जात नाही किंवा त्याला कडेने भेगाही पडत नाही, म्हणजेच पीठ चांगले एकजीव झाले आहे असे समजावे. आता पीठ झाकून ठेवूयात. हे पहा, पीठ 1 तास छान असे मुरले आहे. आता इथे अशी छिद्रे असलेली चाळण घ्यायची आहे. यावर मी अशी प्लेट ठेवली आहे. यामुळे काय होईल की पापडाचे पीठ अगोदरच ओलसर असल्याने चाळणीतून वाफ डायरेक्ट पिठावर येणार नाही, त्यामुळे पापड जास्तच ओलसर होण्याचीही शक्यताही कमी असते. आता ह्या पिठाचे असे एक समान गोळे हे करून घ्यायचे आहेत आणि ह्या गोळ्यांना मधोमध छिद्र पाडायचे, म्हणजे पीठ हे एकसारखे शिजते, ते मऊसूत होते, आतपर्यंत शिजते. आता हे पिठाचे गोळे शिजवायला ठेवून देऊयात. अशा उकळत्या पाण्यावर चाळण ठेवून द्यायची आहे आणि यावर झाकण ठेवायचे आहे. बरं का, हे पीठ शिजायला जास्त वेळही लागत नाही, पण झाकण ठेवून हे पीठ 10 मिनिटे चांगले वाफवून घ्यायचे आहे. वाफेमुळे पीठ चांगले आतपर्यंत फुगून हलके फुलके होते नि पापड मस्त खुसखुशीतच बनतात. 10 मिनिटापेक्षाही जास्त वेळ पीठ शिजवायची गरज नाही. हे पहा, पिठाला मस्त अशी चकाकी आलेली आहे. पीठ अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट झालेले आहे. अशी सुरी घातली की बघा, सुरी पटकन आतमध्ये जाते.
गॅसवरून पिठाची कढई जशीच्या तशी खाली उतरून घ्यायची आहे. हे पिठाचे गोळे गरम आहे तोच याचे पापड करायचे आहेत. आणि हो, ही कृती पटापट करायची आहे, कारण हे पीठ जास्त वेळ असेच राहिले तर पीठ थंड होऊन त्याचे पापड पोळपाटवर हवे तसे पसरवत नाहीत आणि थंड झाल्यावर पिठाचे गोळे काळे पडतात. पीठ असे वाफवल्यामुळेच साबुदाणा शिजून हलका होतो, त्यामुळे पापड अगदी तोंडात टाकताच विरघळणारे बनतात. हे पहा, पीठ अगोदरच चांगले मळून शिजवल्याने ह्याला पुन्हा मळत बसायची गरज नाही. असे गरम पीठ लागेल एवढे भांड्यातून बाहेर काढायचे, लगेचच याचे गोळे बनवायला घ्यायचे आहेत. जे बाकीचे शिल्लक पीठ आहे ते झाकून बाजूला ठेवायचे आहे. सुरुवातीला गोळ्या बनविताना हाताला थोडेसे तेल चोळायचे, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. पीठ गरम असताना बनवायला घ्यायचे आहे. अगदी बारक्या आकाराचेही पापड दिसायला छान दिसत नाहीत, म्हणून मी इथे आकाराने थोडे मोठे लिंबू एवढे पिठाचे गोळे घेतले आहेत. आता जेवढे पापड बनवायचे तेवढीच गोळी मी इथे बनवून घेतली आहे. हे गोळे गरम आहे तोच पटापट मी ह्याचे पापड बनवून घेणार आहे. बनविलेले गोळे गरमच आहेत. हे पहा, इथे मी पापड बनवण्याची मशीन घेतली आहे. आता बरेच जणांकडे ही पापड बनवण्याची मशीन नसते, मग अशा वेळेस काय करायचे हेही मी पुढे सांगणार आहे. आता या मशीनच्याच आकाराचे दोन प्लास्टिक कापून घेतले आहेत. या पद्धतीने ह्यांना थोडंसं तेल चोळून घेतलं आहे, कारण सुरुवातीलाच तेल चोळायची गरज असते, नंतर तेल नाही लावायचे. तेल पापडला जास्त लावले तर पापड हे खाताना खवट लागतात. आता मशीनवर पिठाचा गरम गोळा ठेवला आहे आणि त्यावर दुसरा प्लास्टिक कागद ठेवला. आता पटकन मशीन या पद्धतीने प्रेस करून घ्यायची आहे. पहा, अगदी छोटासा गोळा होता, त्याचा एवढा मोठा पापड तयार झाला आहे. त्यामुळे पापड बनविताना पीठ गरमच हवे. हीच ती सिक्रेट टीप आहे बरं का मंडळी. आणि आता एकदा प्रेस केल्यावर पापड जर थोडा जाड वाटत असेल ना, तर पुन्हा एकदा पापड प्रेस करून घ्यायचा आहे. असा पातळसरच पापड बनवायचा आहे. पापड जर जाडसर राहिला तर तो तळल्यावर खुसखुशीत बनत नाही, तो थोडा कडकच राहतो. आणि अगदीच खूप जास्त कागदासारखा पातळसर पापड बनवलात ना तर तो मध्ये आधी फाटतो, पापडाला अशा उभ्या भेगा पडतात. त्यामुळे पापड कुठेच जाड ठेवू नका, अगदीच कागदासारखा पातळही बनवू नका की तो फाटेलच. तर पहा, एक एक पापड मी इथे बनवून घेणार आहे. घरातच प्लास्टिकवर पापड मी पसरून घेतलेले आहेत. चला तर मग उरलेले पापडही बनवून घेऊयात.
अगोदर सांगितल्याप्रमाणे जर का तुमच्याजवळ पापड मशीन नसेल तर काय करायचे, तर पहा प्लास्टिकवर असा पिठाचा गोळा ठेवायचा आहे, त्यावर दुसरा प्लास्टिक ठेवून घ्या. प्लेन बुडाची अशी वाटी घ्यायची आहे. या वाटीच्या मदतीने पापड असा गोलाकार पसरून घ्यायचा आहे. पीठ गरम आहे त्यामुळे तो पहा पटापट पोळपाटवर पुढे सरकत आहे. अगदी एकसारखा पापड पसरून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने दुसरा पापडही बनवून घेते. कोणालाही कळणारही नाही हा पापड मशीनद्वारे लाटला की हातानेच. इतका परफेक्ट पापड बनवून तयार होतो ना, बस. इथे पापड मी घरातच फॅनखाली असे प्लास्टिकवरच पसरून घेतले आहेत. आता प्लास्टिकऐवजी इथे तुम्ही जुनी साडी वापरून त्यावरही पापड पसरून घेऊ शकता. इथे महत्त्वाची टीप म्हणजे हे पापड फॅनखाली सावलीतच वाळवायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल उन्हामध्ये सुकवले तर काय होईल, तर हे पापड तुम्ही जर उन्हात सुकवलेत ना तर तळल्यावर ते लालसर होतात आणि मग असे पापड खाण्यासाठीही जास्त छान लागत नाहीत, ते कडक लागतात. त्यामुळे पापड फॅनखाली घरातच सुकवून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ही अतिशय महत्त्वाची टीप आहे मंडळी. इथे पापड अवघ्या 2 ते 3 दिवसात वाळवून घेतले आहेत. आपण घेतल्या प्रमाणात इथे माझे 70 पापड बनवून तयार झाले आहेत. हे पापड पहा अगदी छान बनले आहेत. पापड सुकल्यानंतरही त्याचा अजिबात कुठेच चुरा होत नाही किंवा पापड मध्ये आधी कुठेच फाटला गेला नाही, कारण आपण पिठात पाण्याचे प्रमाणही योग्यच वापरले आहे. अगदी मस्त कुडकुडीत पापड हे बनवून तयार झाले आहेत. आणखीन एक म्हणजे हे पापड बनविताना जास्त तेलाचा वापर करायचा नाही, कारण तेलाने हे पापड जसजसे जुने होऊन जातात तसतसा त्याचा वास यायला लागतो. चला पापड आपण तळून घेऊयात.
7 ते 8 पापड मी इथे तळून दाखवणार आहे. हे पहा, तेलात टाकल्या टाकल्या पापड लगेचच फुलतायत. अगदी खुसखुशीत पापड तयार झालेले आहेत. चवीलाही अप्रतिम लागतात. तेलही कमी शोषून घेतायत. आता बरेच जण थोडासा सोडा वापरतात या पिठात पापड फुलण्यासाठी, पण आपण सोडा असं काही वापरलं नाही ज्यांनी पापड फुगतील. मस्त आर्टिफिशियलीच आपण हे पापड तयार केले आहेत. मस्तच. इथे 10 ते 12 पापड तळून घेतले आहेत. हे पापड कुठेच तेलकट झाले नाहीत, तेलही जास्त पीत नाहीत. अगदी खुसखुशीत कुरकुरीत तोंडात टाकताच विरघळणारे पापड बनवून तयार झाले आहेत. हे पापड 2 ते 3 वर्ष आरामात टिकतात, खराब होत नाही. फक्त त्यांना व्यवस्थित प्लास्टिक बॅगमध्ये ठेवलं तरीही चालेल. हे पापड आतून मी तोडून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल पापड किती खुसखुशीत झालेला आहे. पापड बघा, अतिशय खुसखुशीत झाले आहेत, तेवढे चविष्ट आणि चवदार झालेले आहेत. पापड अजिबात कुठेच कुडकुडीत किंवा कडक जाणवत नाही. अतिशय परफेक्ट प्रमाणासहित ही रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर केली आहे. ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा. कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.